नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि गरमागरम आपल्याला काहीतरी खावं वाटतं. बेसन पिठाचे तळलेले पदार्थ, भजी असो किंवा वडे असो, आपण बऱ्याचदा करून खातोच. याचबरोबर ना मस्त साधी सोपी महाराष्ट्रीयन पिठलं भाकरी गरमागरम जर आपण बनवली ना तर पावसाळ्यामध्ये याचासुद्धा बेत खूप छान जमून येतो. याचबरोबर अगदी मस्त अशी मी कांद्याची चटणी बनवलेली आहे. खूप छान ही आजची रेसिपी होणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर पिठलं बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागेल. तर मिक्सिंग बाउलमध्ये एक कप चाळून घेतलेलं बेसन पीठ घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, जराशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं. थोडं यासाठी की एकदम जर आपण पाणी ओतलं ना तर हे मिश्रण हवं तसं पातळ तर होतं, पण यामध्ये बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे बेसन पीठ चाळलेलं असावं आणि थोडं थोडं करत पाणी घालून याचं आपण घट्टसर अगोदर मिश्रण छान फेटून घ्यायचं, तयार करून घ्यायचं, ज्यामध्ये बिलकुल गाठी होत नाही आणि मग लागेल तसं पाणी टाकून हे पातळ करून घ्यायचं. तर हे मिश्रण तयार आहे. बघायला गेलं तर पिठलं बनवायला सोपंच आहे, पण काही टिप्स जर चुकल्या ना तर पिठलंसुद्धा बिघडतं. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, एक चमचा मोहरी घातली आणि त्यानंतर जिरं घातलंय. दोन्ही तेलावर चांगलं फुलू दिलंय, तडतडू दिलंय. त्यानंतर यामध्ये लसूण घालायचा. नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या हलक्याशा ठेचून घ्यायच्या, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे ना खूप छान लागतो पिठल्यामध्ये. त्यानंतर सात आठ हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये. चिरूनसुद्धा तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, पण ठेचलेल्या हिरव्या मिरचीची चव वेगळीच येते. जरासं मीठ घालून ठेचून घेतलं म्हणजे मिरची परतवताना ठसका उठत नाही मीठ असल्यामुळे. आणि कढीपत्त्याचे पाने घातलेत. आता ही फोडणी आपल्याला ना हलकीशी परतून घ्यायची आहे. फोडणी जळू द्यायची नाही, छान परतल्या गेली पाहिजे. खमंग फोडणी बसली की पिठलंही भारी होतं. मीठ आपण बेसन पिठामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे मिरची ठेचताना अगदी चिमूटभर मीठ यामध्ये मी घातलंय. कोथिंबीर टाकून तीही परतून घेतली. रंग येण्यापुरती अर्धा चमचा हळद घातली आहे आणि हिंग दोन चिमूट घालायचं आहे. हळद बेसन पिठामध्ये न घालता तेलामध्येच फोडणीसाठी घालायची, छान रंग येतो. हलकीशी मंद आचेवर परतून घेतली की यामध्ये पाणी घालायचं. आता मी हे आदनाचं पिठलं बनवते, म्हणजे पाणी टाकलंय, पाण्याला उकळ येऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण बेसन पिठाचं बॅटर टाकणार आहोत. आता साधारण तांब्याभर म्हणजे एक लिटरभर पाणी टाकून घेतलंय. पाण्याला खळखळून उकळ येऊ दिली आहे. आता हे आदन मोडायचं आहे, म्हणजे पाण्याची उकळ आली ना ती आपल्याला बंद करायची. तर थोडंसं थंड पाणी टाकलंय. गॅसची आच अशा वेळेला अगदी कमी करायची. पिठलं एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ आणि मग ते यामध्ये पाण्यात टाकायचं. गॅसची आच कमी ठेवली की याच्या गाठी होत नाही. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदा मिक्स झालं की गॅसची आच पूर्ण वाढवायची आणि छान हे आता उकळू द्यायचं. असं बटबट झालं पाहिजे, म्हणजे यामध्ये अशी उकळ आली पाहिजे.
आणि खूप जोरजोरात शिंतोडे उडतात, त्यामुळे काळजीपूर्वक हे करायचं आहे. तर अशी उकळी आली मोठी की मंद आच करायची आणि मंद आचेवर साधारण दोन मिनिटांसाठी आपण हे बेसन पीठ चांगलं शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपलं पिठलं तयार होईल. अगदी शेवटी यावर कोथिंबीर पेरून घेतली आहे आणि गरमागरम इथे पिठलं तयार आहे. अगदी झटपट होतं, खूप छान बनून तयार होतं. तर तुम्ही बघा, अगदी भाकरीला माखून खाता येईल इतकी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. परफेक्ट बेसन पिठलं इथे तयार आहे. आता आपण भाकरी बनवायला घेऊया. तर इथे मी ज्वारीची भाकरी बनवते. तुम्हाला बाजरीची आवडत असेल तर बाजरीची पिठाची तुम्ही करून घेऊ शकता. आता जरासे यामध्ये चिमूटभर मीठ टाकलंय, म्हणजे चवीला छान लागते ज्वारीची भाकरी. आणि थोडं थोडं करत पाणी टाकून याचा आपण गोळा मळून घेणार आहोत. एकदा की पिठाचा गोळा झाला की यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून छान मऊसूत सैलसर असं मिश्रण करून घ्यायचं, म्हणजे भाकरी अगदी नरमपणे आपल्याला थापता येईल. थोडंसं पीठ खाली टाकलंय आणि त्यावर थापून घेतलं. हातावर उचलता येईल इतकी भाकर झाली की पुन्हा खाली असं सुकं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे भाकर व्यवस्थित फिरल्या जाईल. अतिसुद्धा जर खाली सुकं पीठ असेल ना तर भाकर फिरत नाही आणि पीठ जर कमी झालं ना तरीसुद्धा भाकर फिरत नाही, त्यामुळे मापातच पीठ पाहिजे. आणि दोन्ही हाताच्या मदतीने छान कडे कोपऱ्याने किंवा मध्यभागी छान थापून घेतली. अगदी पातळ भाकरी इथे थापून तयार झाली आहे. आता तव्यावर भाज भाजून घेऊयात. वरतून आता एकदा की एक मिनिटासाठी खालची बाजू भाजल्या गेली ना तर वरतून पाणी लावू लावून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. आणि हे पाणी सुकू लागलं की भाकर पलटून खालच्या बाजूने भाजून घ्यायची. जर नरम भाकर आवडत असेल तर मोठ्या आचेवर भाजून घ्यायची आणि हलकीशी कडक तुम्हाला भाकर हवी असेल ना तर मध्यम आचेवर भाजून घ्यायची, म्हणजे याला कडकपणा येतो. तर कडक भाकर इथे मी बनवते, मध्यम आचेवर भाजून घेतली एक बाजू. आता वरचा जो पापुद्रा राहिला आहे तो आपण गॅसच्या आचेवर भाजून घेऊयात, म्हणजे छान त्याला खरपूसपणा येतो. आणि मला कडक भाकर आवडते तर त्याच प्रकारे ही मी भाजून घेतलेली आहे. तर तयार आहे गरमागरम ज्वारीची भाकरी. आता चटणी मी जी सांगितली ती करून घेऊयात. चॉपरमध्ये कांदा, कांद्याचे तुकडे करून टाकलेत आणि छान असा बारीक आपल्याला कांदा करून घ्यायचा, झटपट होतो. आता कांदा बारीक चिरून झाला की यामध्ये मीठ घालायचं, त्यानंतर लाल तिखट घालायची आहे आणि कच्चं एक मोठा चमचा तेल घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घालायची बारीक चिरून. ही झटपट अशी चटणी खूप छान लागते. पण ह्या चटणीसाठी एक टीप म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला जेवायचं असेल त्याच वेळेला आयत्या वेळेला ही चटणी करा, नाहीतर एक पाच ते दहा मिनिटांनंतर ही चटणी जी आहे ना ती पाणी सोडू लागते. तर आता हे गरमागरम पिठलं मी ताटामध्ये वाढायला घेतलंय. सोबतच छान कडक पापुद्रा आलेली गरमागरम अशी हलकी फुलकी पचायला ज्वारीची भाकरी, सोबतच कांदा आणि कांद्याची चटणी, याचबरोबर लोणचं आणि तळलेली हिरवी मिरची, अगदी मस्त बेत होतो.
पावसाळ्यामध्ये गरमागरम खायचं असेल, स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा भाजी चपातीचा, झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आणि साधी सोपी जरी असली तरी खूप छान बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.